नमस्कार पत्रकार बंधू आणि भगिनींनो मी सोमनाथ दत्तात्रय कंसे सरपंच ग्रामपंचायत जवळ अर्जुन आज आपण पत्रकार परिषद घेण्याचे कारण म्हणजे आत्तापर्यंत चार वर्षाच्या कालावधीमध्ये माझ्या विरोधात जे काही षडयंत्र रच रचलं गेलं होतं आणि त्या षडयंत्राच्या विरोधात मी माननीय प्रशासन असेल मंत्री महोदय असतील उच्च न्यायालय असेल या सर्व ठिकाणी मला ज्या ज्या खेट्या घाला लागल्या त्याचं आत्ता निकालामध्ये रूपांतर झालेलं आहे शेवटी न्या उच्च न्यायालयाने मला न्याय दिलेला आहे तो न्याय माझ्या बाजूने निकाल देऊन मी उच्च न्यायालयाचे मनापासून धन्यवाद देईन आणि मला असं वाटतं की या या निकालाने आत्तापर्यंत जे जे माझ्यावरती अन्याय झाले हे अन्याय आणि ज्या सत्तेची बाजू जी मा माझी होती ती न्यायालयाने सिद्ध करून दिली आणि मला असं वाटतं की आतापर्यंत माझा विश्वास नव्हता की न्याय देवता जिवंत आहे पण यातून असं दिसून येतं की भारताची न्यायव्यवस्था ही अतिशय परखड आणि न्यायाच्या गरिबांच्या बाजूने न्याय देणारी अशी आहे असा माझा म पूर्णपणे त्याच्यावरती विश्वास झालेला आहे माझ्यावरती जे काय आरोप झाले होते त्या आरोपामध्ये आपल्या सर्वांना हे माहीत आहे की मी गावच्या कुठल्या परिस्थितीतून कसा सरपंच झालो कशा पद्धतीने माझ्यावर आरोप केले गेले याचं मी थोडक्यात आपल्याला सांगतो पण प्रथमतः मला गावाने बिनविरोध निवडून दिलं की ज्या बिनविरोध निवडून दिलेल्या सदस्याचा असेल सरपंच असेल तर त्यांच्यावरती प्रकारे एक सर्वसामान्य कुटुंबातून सरपंच आल्या झाल्यानंतर राजकीय धनधानगे लोक कशा पद्धतीने अन्याय करतात कशा पद्धतीने त्यांना टॉर्चर करून स्वतःची पोळी भाजून घेण्याचा कसा प्रयत्न करतात हे या निकालातून सिद्ध झालेलं आहे आणि याचं दोन हजार एकवीसला मी सरपंच म्हणून पदावर कार्यरत झाल्यानंतर मा एक सुशा सुशासन पद्धतीने आणि भ्रष्टाचारमुक्त पारदर्शक कारभार करण्याचा प्रयत्न केला आणि या प्रयत्नाचं फळ म्हणजे याच्या विरोधात माझ्या विभ माझ्या विरोधात विभागीय आयुक्त यांच्याकडं एक, एक धनदानग्या व्यक्तींनी म्हणा जे काय ज्या ज्यांना पदाची अभिभाषा होती त्यांनी माझ्या एक खोटे बिनबुडाचे आरोप करणारं याचिका दाखल केली गेली आणि या याचिकेचं रूपांतर हे फार मोठ्या केसमध्ये होत गेलं आणि ते शेवटी मला उच्च न्यायालयापर्यंत जावं लागलं मी कमीत कमी चार वेळा उच्च न्यायालयात गेलो प्रथमता बी डीओनी तपासणी के केल्या पण प्रशासकीय लेवलवरती तुम्हाला माहिती आहे सत्तेला थोड्याच प्रमाणात यश असतं त्या त्याच्यामध्ये परत सीओने तपासण्या केल्या सीओनच्या झाल्यानंतर विभागीय आयुक्तांच्याकडे गेलं आणि विभागीय आयुक्तांनी मला सरपंच आणि सदस्यपदावरून काढून टाकलं मी हायकोर्ट हायकोर्टात जायच्या अगोदर मंत्र्यांच्याकडे गेलो मंत्र्यांनी माझ्या जे पाहिलं मी त्यांना विनंती केल्यानंतर त्यांनी मला तात्कालीन ग्रामविकास मंत्री गिरीश जे होते त्यांच्याकडनं मला स्टे ऑर्डर भेटली आणि स्टे ऑर्डरचा याच्यावरती माझं चालू झालं याच्यानंतर आमच्या गावचे माजी आमदार अशोकरावजी टेकवडे आणि त्यांचा मुलगा अजिंक्य टेकोडे याला मी सरपंच पदाच्या निवडणुकीमध्ये के पराभूत केलं होतं पण त्यांच्या मनातली जी अभिलाषा होती की माझा मुलगा सरपंच झाला पाहिजे राजकीय हव्यासापोटी त्यांनी परत एकदा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि परत माझ्या विरोधात गिरीश महाजन यांच्याकडनं निकाल घेतला आणि या निकालाच्या विरोधात मी हायकोर्टामध्ये परत याचिका दाखल केली आणि हायकोर्टामधली याचिकेमध्ये कोर्टाने स्टे केल्यानंतर एक वर्षापर्यंत त्या ठिकाणी केस चालली आणि त्या ठिकाणी दहा ते बारा केसेस अशाच माझ्यासारख्या केसेस बंच तयार झाला परंतु त्याच्यामध्ये हायकोर्टाने असं नोंदवलं गेलं की, की जे प्रशासकीय लेवलला तपासण्या केल्या जातात जे अधिकारी तपासण्या करतात हे अतिशय म निग्लिजेबलपणाने म्हणजे त्यांना त्याच्यामध्ये ते काय रस नसेल गम असेल किंवा कुठली मी म्हणतो की आर्थिक देवाणघेवाण झाली असेल अशा पद्धतीने ते तपासण्या त्या ठिकाणी आलेल्या पाहून कोर्टाने त्याचे फेर तपासणीचे आदेश काढले आणि ती पिटिशन पे, पे, साईडला ठेवून दिली आणि परत फेर तपासणीमध्ये ज्यावेळेस यांना संधी आली परत की माझ्या विरोधात परत एकदा प्रशासनावर कसा दबाव टाक टाकला जातो आणि दबाव टाकून परत विभागीय आपले ब मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी या, दौंडच्या परिसरातले विस्तार अधिकारी यांना नेमलं मग आता याच्यावरती कोणाचा दबाव होता हे मला मला वाटत नाही आहे पण पर। दबावाखाली परत एकदा माझी तपासणी झाली आणि ज्या शिवनी मला पहिल्यांदा माझ्या बाजूने सगळे आत दिले होते की आदेश होता आणि ज्या तपासण्या चालत्या याच्यामध्ये परत त्यांनी चूक काढली की बाबा याच्यामध्ये ह्या ग्रामसभेच्या कोर्टामध्ये पूर्तता नाही म्हणून आणि विकास कामाच्या मुद्द्यावरती जे महिलांचे आरोप केले गेले के होते याच्यामध्ये हायकोर्टाकडे जे तरी पोलिसांनी एक बावन्न पान बावन पेजेसचं हे सबमिट केलं होतं अहवाल त्याच्यामध्ये माझ्यावर कुठलाही गुन्हा दाखल नव्हता हो ना कुठलं काही नव्हतं हो त्यामुळे त्या आरोपातून मला त्याच्यातून व वगळलं गेलं होतं नंतरनं परत विभागीय पर आयुक्तांच्याकडे हे प्रकरण गेलं मी माझे सगळे पुरावे सादर केले सगळं मांडण्याचा प्रयत्न केला पण तुम्हाला परत एकदा सांगेल की प्रशासकीय लेवलवरती तुमचं जर काही वजन नसेल पैशाचा काही ये नसेल तर तुम्हाला कमी यश असतं आणि त्याप्रमाणे कमी यशच मला त्या ठिकाणी परत मिळालं आणि परत मिळाल्यानंतर परत एकदा मला वरच्या लेवलला जाण्याची तयारी करावी लागली त्यावेळेस यांच्या निकालचा हे चालू होते निवडणुका आपल्या विधानभव विधानसभेच्या निवडणुका चालू होत्या आणि विधानसभेच्या निवडणुका चालू असताना मंत्रालय उपस्थित नव्हतं माझ्याविरोधात विभागीय आयुक्तांनी सरपंच सदस्यपद परत एकदा मला काढून टाकण्याचा निर्णय दिला गेला आणि या निर्णयाच्या विरोधात मला हायकोर्ट मध्ये परत एकदा पिटिशन दाखल करावी लागली त्या पिटिशनचा परत एकदा निकाल आला मला स्टे देण्यात आला पंधरा दिवसासाठी स्टे दिला तीन आठवड्याची मदत दिली की दोन आठवड्यामध्ये तुम्ही मंत्र्यांच्याकडे दाखल करा एक आठवड्यामध्ये दाखल एक आठवडा मंत्र्यांना मदत दिली की तुम्ही त्याच्यावरती निकाल द्यावा परंतु मंत्री मोदय आणि आपल्या आमच्या गावचे माजी आमदार आणि त्यांचे मित्र असतील जे आपल्या शेजारच्या तालुक्याचे आमदार आहेत राहुलजी कुल यांच्या सांगण्यावरून मंत्र्यांनी त्या निकालामध्ये स्टे देण्यास परत त्याच्यानंतरनं त्याच्या निकाल देण्यामध्ये टाळटायर केली आणि पुन्हा एकदा मी शिकार झालो आणि परत एकदा इलेक्शन क कलेक्टरांनी र रिक्त पद म्हणून इलेक्शन घेतलं गेलं आणि त्या इलेक्शन घेतल्यानंतरनं हे माझ्या आमदारांचे चिरंजीव सरपंच झाले पण कोर्टाने अखेरीस मला परत एकदा याचिका दाखल केल्यानंतर कोर्टाने आज मला परत एकदा न्याय दिला आणि त्यांचं पद खारिज करून परत एकदा मला सरपंच होण्याची संधी दिली कोर्टाचे मी मनापासून धन्यवाद देतो कोर्टाने परत एकदा मला संधी दिल्याबद्दल आणि खरं सांगायचं झालं तर या प्रकरणामध्ये माझ्यासारख्या सर्वसामान्य घरातील व्यक्तीला इतका त्रास सहन करावा लागला माझ्या चारित्र्यावर ते उडवण्यात आले पण याचा परिणाम गावच्या विकासावर झाला माझी आमदारांचे चिरंजीव असतील माजी आमदार असतील कैलासोशी आप्पासाहेब मारुती राणे आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या तीन महिला यांनी माझ्यावर चारित्र्यावर शिंतोडे उडवण्यासारखे आरोप केले विनयभंगासारखे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न केला परंतु कुठेही त्यांना याच्यामध्ये यश आलं नाही तर गावाच्या विकासाचं यांनी वाटोळं करून टाकलं की राजकारण घेवे देवे गटतटाचं राजकारण करून गाव आज तुम्हाला सांगतो की गावामध्ये माझ्या आमदाराच्या गाव म्हणून अजिबात लायक नाही राहिलं ते त्याच्यामध्ये माझा असा आरोप आहे की माझ्या आमदारांनी जर हे ढवळ केली नसती ह्याच्यामध्ये जर त्यांचा मुलगा सरपंच करायच्या अभिलाषा केली नसती आणि जे तक्रारदार आहेत यांनासुद्धा सरपंच व्हायचं होतं पण यांच्यासुद्धा आशेवरती पाणी आज कोर्टाने फे फिरवलेलं आहे परत एकदा मला संधी दिल्यामुळे यां सगळ्यांच्या तोंडचं पाणी अगदी पळून गेलं की बाबा आम्हाला सरपंच व्हायचं होतं पण याच्यामध्ये काय आमचं टिकाव लागला नाही तर मला एकच सांगायचं की अशा यांच्या खोट्या ना त्या आरोप करण्या करण्यामुळं महिला भगिनी असतील माझ्या माता भगिनी असतील कुठल्याही गावातल्या असतील तर सुद्धा धाडस होणार नाही की या राजकारण राजकारणामध्ये परत एकदा जावं आपण म्हणून तुम्ही सांगा जर एखादा सरपंच त्या खुर्चीवर बसत असेल तर सदस्यांना ज्यावेळेस ते रजिस्टर दिलं जातं साईन केली जाते त्यावेळेस सांगा सरपंचा काय संबंध हो त्याच्यामध्ये पण त्याच्यामध्ये असं म्हटलं गेलं त्या आरोपामध्ये की सरपंच मासिक सभेचं दे प्रोसिडिंग देताना महिलांना स्पर्श करण्याचा प्रयत्न करतात मासिक सभा चालू असताना आमच्याकडे एक टक लावून बांधण्याचा प्रयत्न करतात आता आमच्याकडे दहावरून हात फिरून एक एकसारखं पाहिले जाते मग तुम्ही सांगा की असे जर खोटे नाटे राजकीय हव्यासापोटी आरोप केले जात असतील तर माझं अशा राजकीय हव्यासापोटी करणाऱ्या लोकांना एक आव्हान राहील की यापुढे तुम्ही कधीही सक्सेस होणार नाही आणि असं तुम्ही करू नका समाजामध्ये एक वेगळी भावना निर्माण होईल आणि गावाचं राजकारण तुम्ही सांगतो गाव देशगडीला लागेल गाव आणि आज आपण पाहतो मुख्यमंत्री असतील मोदी नरेंद्र मोदी असतील की गाव यायचं बघतात तर असे लोकांचं लोकांना ह्या गोष्टीपासून प्रवृत्त केलं पाहिजे तुम्ही पाहिलं तर गावामध्ये पा सरपंच झाल्यानंतर चार लोकंसुद्धा यांच्याबरोबर येत नसतील तर यांची गावामध्ये किती किंमत आहे ते तुम्हाला कळलं असेल तुम्ही पाहिलं असेल किंवा याचे फोटो बघितले का नाही बघितले हे मला माहीत नाही आणि आत्ताच्या सुद्धा प्रकरणामध्ये पहा तुम्ही यांची बुद्धी किती चालते की यांच्याकडे साधक हायकोर्टची ऑर्डर आली तर हे म्हणतात की कलेक्टरांचं मला पत्र पाहिजे हे भारताचं नागरिक शास्त्र शिकले असतील का मला नाही वाटत हे उच्च शिक्षित स्वतःला समजतात उच्च शिक्षित मी शिकून आले परंतु यांना भारतीय नाग नागरिकशास्त्र शिकावं लागेल की हायकोर्ट मोठं आहे का कलेक्टर मोठं आहे कलेक्टरांचं यांना पत्र पाहिजे यांना सांगतात की ह्या ग्रामसेवकांना धमकवतात बी डीओना धमकवतात सांगतात की आम्हाला कलेक्टरांचा आदेश आल्याशिवाय आम्ही हे करू शकत नाही तर मला एकच त्यांना करायचं करायचे की तुमच्याकडे वकील नसतील तर एकदा परत एकदा माझा चांगला निकाल घ्या पैसे नसतील वकिलांना देत तुम्ही तेही मी देतो आणि त्यांनी त्या त्याचं फी फी मी फी मी द्यायला तयार आहे तर त्यांनी त्याच्यासाठी चांगला निकाल समजून घ्यावा असं माझं मत आहे मला म्हणायचं की यांनी नागरिकत्व एकदा भारताचं संविधान शिकून घ्यावं जर असे लोक जर राजकारणात आले तर राजकारण कशा पद्धतीने आणि कशा स्तराला गेलं आहे हे आज आपण बघतोय की पक्षापक्षांमध्ये काय चाललंय तर ही परिस्थिती बै दिवस चालणार नाही आहे ह्या पद्धती ह्याच्यातूनच मला एक आव्हान करायचे की सर्वसामान्य माणूस जर लढत राहिला तर कितीही शक्ती असली कितीही राजकीय शक्ती असली तरी त्याला हरवू शकणार नाही फक्त एकच कारण हे केवळ की पारदर्शक कारभार पारदर्शक कारभार भ्रष्टाचार होऊ दे द्यायचा नाही म्हणून यांच्या राजकारणाला सुरुंग लागेल आणि सुरुंगातून आपल्यासारखा सर्वसामान्य गरीब माणूस जर त्या ठिकाणी येतोय तर त्याला कसा दाबायचा ते यांच्याकडनं शिकलं शिक्ण पाहिजे परंतु माझ्यासारखा हर होणारी माणूस मी हारलो नाही मी चार वेळा कोर्टाच्या पायऱ्या भिजवल्या मंत्र्याच्या पायऱ्या भिजवल्या मंत्रालयाच्या पायऱ्या शिजवल्या सगळ्या प्रशासनाला पण प्रशासनाने आजी बाब कुठेही जात दिली नाही माझी या अधिकाऱ्यांना सर्वांना विनंती आहे की गरिबांवरती अन्याय होईल याप्रमाणे आत्ता तुम्ही कधीही निर्णय घेऊ नका सर्व अधिकाऱ्यांना मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगतो सांगू इच्छितो की हे सर्व अधिकारी लोक जे महोदय असतील शासन असेल यांच्या दबावाखाली काम करत असतात याच्यातून मला सिद्ध दिसतं की माझे एवढे पुरावे असताना सुद्धा मला जर त्या पदावरून पदउचित करण्याचा प्रयत्न केला गेला खोटे नाटे माझ्याशी जोडले गेले यांनी कधीही खुरी तपासणी केली नाही मला त्या मावळच्या बिडीओना सांगायचे आहे की तुम्ही प्रत्यक्षात जर कागदपत्री तपासणी तुम्ही केली असती प्रत्यक्षात पाहिलं असतं सगळं तर तुम्हाला कुठेही माझ्याबद्दल दोष नाही दिसला मी सगळे पुरावे जोडले पण त्यांच्या केवळ या त्यांच्या निकालानुसार माझ्यावरती हे संकट ओढवलं तर अशा लोकांना दंड व्हावेत अधिकाऱ्यांवरती कारवाई व्हावी हे मी या पत्रकार परिषदेमाध्यमातून तुम्हाला सांगतो की शिव असू द्या विभागीय आयुक्त द्या यांच्याकडे जे जेवढे जेवढे जे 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 निकाल आजपर्यंतचे सगळे या निकालाची तपासणी होईल जायला व्हायला पाहिजे याच्यामध्ये खरोखर कोणाच्या आदेशानुसार आणि कोणाच्या याच्यानुसार हे निर्णय घेतात तुम्हाला सांगतो आज को हायकोर्टचा था आदेश असताना हायकोर्टची मान्यता था असताना यांना ह्या अधिकाऱ्यांना वरिष्ठ लेवलचं पत्र पाहिजे तुम्ही सांगा मला की कलेक्टर मोठे आहे का हायकोर्ट मोठे आहे का तुमचा सी ओ मोठा आहे आज विभागीय आयुक्त असेल मंत्र्याची ऑर्डर असेल तीच खारीज केली हायकोर्टनी त्यांना यांचं पत्र लागतं आहे मला विशेष वाटतं की हे सुशिक्षित आय एस अधिकारी आहेत सर्व सुशिक्षित आहेत स्वतःला त्यांनी याच्यामध्ये झोकून दिलं पाहिजे विचारलं पाहिजे पण कुठल्या तरी एखाद्या नेत्यांनी फोन केला कुठल्या तरी मंत्र्यांनी फोन केला की मग ह्यांचं सगळं थांबलं था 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 था, जातं आणि ह्यांना सांगितलं जातं की बाबा ह्या या गोष्टी तुम्ही बघा म्हणजे मला याच्यातून हे सांगायचं की माझे सगळे पुरावे आहेत आज तुम्हाला सांगतो की माझ्या परसबागेचं काम आमच्या गावामध्ये झालं त्याच्यामध्ये संपूर्ण अनियमितता आहे परंतु ह्या आज आत्ता झालेल्या सरपंचांनी त्याचं बिल काढलं आणि त्या बिलाच्या बाबतीत मी पोलीस स्टेशनमध्ये एवढं माझ्या तक्रार आहे पोलीस स्टेशनमध्ये त्याचं बिलसुद्धा काढले तक्रारीचंसुद्धा हे प प्रशासन हे करत नाही सगळं बीडीओनचा अहवाल आहे की अनियमितता याच्यामध्ये झाली तर त्याचीसुद्धा दखल घेतली जात नाही म्हणजे प्रशासनावरती हो अजून कोणाचा यांच्यावरती दबाव आहे आज मी सांगू विद्यमान आमदारांचासुद्धा असू शकतो माझ्या आमदारांचा असू शकतो म्हणजे जर कोणी तुम्ही न्याय मागायला गेला तर तुम्हाला कुठेही न्याय मिळत नाही याची प्रचिती मला आत्तापर्यंत आली पण ती प्रचिती मला उच्च न्यायालयाने शंभर टक्के माझ्या बाजूने निकाल देऊन दिले की कोण जिवंत नसेल तरी माझं न्यायदेवता जिवंत आहे ही मला आता प्रचिती आलेली आहे म्हणून माझं सर्वांना एक आव्हान राहणार आहे की यांनी थोडंसं तरी लाजलं पाहिजे अधिकारी लोकांनी की आपण काय करतोय कुठं काय करतोय भ्रष्टाचार किती वाढत चालला आहे कुठल्याच गोष्टीला यांना गम नाही आहे अधिकारी वर्गावरून फोन आला की सगळं थांबलं जातं आहे जागेवरती तुम्ही कोणाची तक्रार असू द्या कसली तक्रार असू द्या अरे तो चुकीचा का बरोबर हे तरी तुम्ही बघा चुकीच्यावर बी तुम्ही हे करताय ज्याची चूक नाही त्याच्यावर अन्याय होतं आहे ह्या गोष्टीसाठी मला एकच त्यांच्या त्यांच्याकडे आव्हान आहे माझं की तुम्ही तुमचा पारदर्शकपणा थोडासा याच्यामध्ये घ्या आपण आय ए एस लेवलचे अधिकारी आहोत आय ए एस लेवल काम करतो आहे त्याच्यामध्ये तुम्ही जर ह्या शासनाच्या निवडून दिलेल्या जनतेने निवडून दिलेल्या अधिकाऱ्यांच्या दबावाखातीर जर चुकीचे निर्णय घेणार असतील तर त्यांना माझं आव्हान आहे की तुम्ही त्या सुशिक्षित होऊन काहीही आपला भारत देश पुढे जाणार नाही या गोष्टीने सुच्छित असूनही काही उपयोग होणार नाही तर आमच्यासारख्या सुश्चित मी एक उद्योजक म्हणून काम करतो गावाचा चांगला विकास व्हावा चांगल्या गावामध्ये निर्मिती व्हावी म्हणून त्या ठिकाणी मी गेलो तर माझ्यासारख्यावरती इतका अन्याय झाला ग्रामसभा मा मा मासिक मासिक सभा बा महाराष्ट्रात इतकं दुर्दैव आहे मासिक सभा सुद्धा मला बंदोबस्तात घ्यावी लागली म्हणजे आज तुम्ही सांगा आपण पंच्याहत्तर वर्ष आपलं स्वातंत्र्याला बोल स्वातंत्र्य काय हे स्वातंत्र्य की जे आपल्या गा गावामध्ये सुद्धा मला बंदोबस्तात घ्यावी जागतिक मासिक तपा किती दुर्दैव म्हटलं पाहिजे आपल्या शासनामध्ये किती दुर्दैव कोणामुळे होतं आहे का होत आहे याचा तुम्ही फार हे लावा शोध लावा आणि कशामुळे अशा गोष्टी करतात याचं मला आहे दुसरी गोष्ट म्हणजे अजून मी आमच्या ह्याच्यामध्ये एक सदस्य आहे ज्यांनी तक्रारदार सदस्य आहेत माझ्या शीतल सतीश साळंके यांच्याकडे तिसरं आपत्ती आहे त्या आपत्तीचं मी तक्रार दिलेली आहे त्यांची कुठेही नोंद नाही याची चौकशी करा त्याच्यावरती कारवाई करा पण कोणाच्या दबावाखाली हे प्रशासन बसले कोणाच्या दबावाखाली काय करते कोणीही कारवाई करायला तयार नाही माझ्या त्या बाबतीत तीन तक्रारी झाल्या चौथी तक्रार झाली आज ते बी डीओनच्या दाब्यामध्ये तपासणीचं पडू नये पण त्याच्यावरती कोणी दखल घेत नाही याच्यामध्ये पोलीस स्टेशनच्या तक्रारीवरती मी आज हाय आपल्या या तालुका कोर्टामध्ये एकशे छप्पन तीन प्रमाणे परत अर्ज दाखल दा केला की यांच्यावरती हे सगळं अनियोित होऊनही गुन्हे दाखल होत नाहीत का होत नाहीत तर त्या सरपंचांवरती आणि ज्यांनी ज्यांनी ते बिल देण्याचा प्रयत्न केला परत परतबागेचं ज्याच्यामध्ये कुठलीही प्रोसेस पूर्ण नाही झाली असा अहवाल आपल्या बी डीओने दिलेला आहे त्या अहवालाचं त्यांनी परत एकदा करावं मी एस पर्यंत गेलो सगळ्यांपर्यंत गेलो पण कुणीही त्या ठिकाणी माझी दखल घेतली गेली नाही शेवटी मला कोर्टाचे पाय थोटावे हो लागले आणि या याच्यामुळे मला एक तेवढंच वाटतं की बाबा कोर्ट म्हणजे आपल्याला निर्णय देणारं न्याय देणारा कोर्ट आहे बाकी या ठिकाणी मला वाटत नाही की सर्वसामान्य जनतेला कोणी न्याय देऊ शकेल अशी प्रशासनामध्ये तरी लोक मला दिस बसलेली दिसत नाही आहेत तर त्यांनाही माझं एक एक आव्हान आहे की तुम्ही सर्वांना मदत करायचा प्रयत्न करा, करा खरंच गुन्हेगार ना खरंच गुन्हेगार म्हणून साबित करा ज्याचं बनणं बरोबर आहे त्याला एवढंच कोणीतरी सांगितलं म्हणून कुणाचा तरी फोन आला म्हणून कोणाच्या तरी जाऊ खाली तुम्ही ते थांबवू नका न्याय द्या लोकांना न्याय द्यायची द्या, भूमिका जर याच प्रशासनामध्ये नाही तुम्ही पाहा अतिशय थोड्या अल्पशा प्रमाणामध्ये मी म्हणतो शंभर टक्क्यातलं पाच टक्के पाच टक्के प्रशासनामध्ये सत्य घेतलं जाते पंच्याण्णव टक्के तर सगळं असत्य चाललं जाते सत्याचा हा विजय होत असतो सत्याचा वाली हा परमेश्वर आहे बघणारा त्यातूनच मला हा निर्णय निर्णय मिळाला आहे सर्वांचं मनापासून मी तुम्हाला धन्यवाद देणार आहे की तुम्ही आज माझी पत्रकार परिषद घेतली मला माझं म्हणणं मांडायचं हे करून दिलं आहे आणि माझी एक हे राहील की तुम्ही याची चांगली बातमी बनवावी आणि मे जे काय मला वाटतं आहे माझ्या परीने तुम्हाला तुम्हाला जे वाटत असेल ते तुम्ही त्याच्यामध्ये टाका आणि प्रशासनाला जाग येईल अशा पद्धतीने काम करावं आणि तुम्ही लोकशाहीचा तिसरा स्तंभ म्हणून काम करता तर तिसऱ्या स्तंभाने इतकं जागृत राहिलं पाहिजे की अशा चौथा स्तंभ म्हणून काम करता तर चौथ्या स्तंभाने तुम्ही असं जागृत राहिलं पाहिजे की या जागृत जागृतीमुळं कोणावरही अन्याय होणार नाही माझा सर्वसामान्य जनता माझी सर्वसामान्य लोक हा माझ्या गावातील जनतेचा विजय आहे हे माझा विजय नाही की ज्या जनतेचा अपमान झाला होता की मला बिनिरोध दिलं होतं तर त्या ह्या निकालाने माझ्या गावातील सर्व जनतेचा विजय झाला जे जे माझ्याबरोबर सगळे होते शेजारी माझ्या मी पक्षाचा जरी कार्यकर्ता असलो तरी पक्ष म्हणून मला कोणीही मदत केली नाही उलट माझ्या विरोधात कसं जाईल याचा प्रयत्न केला गेला ज्यांनी ज्यांनी केला, केला त्यांनाही माझ्या शुभेच्छा आहेत की ठीक आहे तुम्ही केलं हरकत नाही आणि ज्यांनी मला मदत केली त्यांनाही माझ्या शुभेच्छा आहेत नाही मदत केली त्यांना बी शुभेच्छा आहेत एवढंच मी बोलतो धन्यवाद तुम तुमचंही मनापासून सर्वांचं आभार आणि मी माझे दोन शब्द थांबवतो तुम्ही आता सरपंच पदावर बसलेला आहात का काय का तुम्हाला पदभार दिलेला आहे ज्या दिवशी हायकोर्टचा निकाल लागला त्या दिवसापासूनच माझं पद कायम आहे जरी कोणाला त्याचं वाटत असेल की मी त्या पदावरती बसलो नाही बस किंवा बसलो हे नाही झालो पण त्यांनी स्वतःलाच लाद वाटून घ्यावी की जर आपल्याला हायकोर्टचा निकाल आला आहे तर त्यांनी ते ऑटोमॅटिकली आपलं सोडून बाजूला व्हावं ही माझी त्यांना विनंती राहील आता तरी तुम्हाला प्रशासना प्रशासनाच्या वतीने सहकार्य केलं जात आहे का तुमचं म्हणणं मान्य केलं जाते तुम्हाला प्रशासनामधून मला सहकार्य झालं असतं तर तुम्ही आज विचार करा सतरा तारखेला हायकोर्टचा निकाल लागला आहे आज अठरा ता तारखेला मी त्यांच्याकडे सर्वांना सहा ठिकाणी मी हे पोचवलं आहे विभागीय आयुक्त कार्यालय ज तुमची झेडपी पी असेल कलेक्टर ऑफिस असेल बी ओ ऑफिस असेल तहसीलदार असतील ग्रामसेवक असतील या सर्वांना मी अठराच तारखेला माझ्याकडे ते पोच आहे तुम्हाला मी दाखवतो तो कागद पण आज त्या मला त्या कलेक्टर ऑफिसला खेड्या घालाव्या लागल्या कुणाचा राजकीय दबाव हे मला माहीत नाही पण त्यांनी ते त्याच्यामध्ये एक दप्तरामध्ये दिरंगाई केलेली आहे मा शेवटी अजून मला हे बी सांगायचे की ज्या ठिकाणी माझा निकाल झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ग्रामसभा होती त्या ग्रामसभेमध्ये सुद्धा कोर्ट ऑफ कंटेममध्ये हे लोक गेलेत की ज्यांनी ज्यांना ती ग्रामसभा घेण्याचा अधिकार नव्हता परंतु त्या सरपंचानी ती ग्रामसभा घेतलेली आहे हे मला सांगायचे म्हणून मला सांगायचे की प्रशासनाने की ते तुम्ही विचारताय मला की प्रशासनाचं काय तसेच प्रशासन असं जर करत असतील तर मग सर्वसामान्य माणसं एक माझ्यासारख्या सरपंचाला एवढा त्रास होत असेल तर सर्वसामान्य जनतेचं काम कशा पद्धतीने हो या प्रशासन लेवलवर होत असेल याची आपण चौकशी करावी सरपंच पदावर तुम्ही बसलेला आहात का त्या खुर्चीवर आता निकाल लागल्यापासून तुम्हाला बसाय मिळ आहे का निकाल लागल्यापासून मी बसलेलंच म्हणायचं मी बसलो नाही गेलो त्या ठिकाणी पण त्यांनी त्यांची अडचण कोणी आणली त्यांनी जे काय सांगितलं गेलं अडचण म्हणजे त्यांनी ग्रामसेवक न सांगितलं गेलंय जे, जे विद्यमान होते मी तर त्यांना अवैधच सरपंच म्हणणार ते काय सरपंच नाही झाले ते अवैधच आणि मला तर वाटतं की त्यांनी कोर्टानं त्यांचं ते अवैधच ठरवलेलं आहे अवैध सरपंच ब बसले बसलेले आहेत त्या अवैध सरपंचांनी त्यांना सांगितलं की कलेक्टरांचं पत्र लागतंय मग त्यांना जर याच्यातलं हायकोर्टातलं ज्ञान नसेल त्यांच्याकडे हायकोर्टाचं ज्ञान नाही मी म्हणतो की शास्त्राचं ज्ञान नाही आहे तर त्यांनी चांगला वकील नेमावा त्याचं ते बघावं हो, शास्त्र आपलं भारत देशाचं संविधान शिकून घ्यावं शास्त्र शिकून घ्यावं की जे हायकोर्टाचे आदेश होतात त्याचं कायद्यामध्ये रूपांतर होतं जे, जे मुख्यमंत्र्यांना सुद्धा बंधनकारक आहेत शासनाला बंधनकारक आहेत विभागीय आयुक्ताला बंधनकारक आहेत कलेक्टरांना आहेत सगळ्यांना बंधनकारक आहेत तरी सुद्धा यांचा त्याच्यावरती विश्वास नसेल तर यांचा न्यायदेवतेवरती विश्वास नाही असं मला म्हणावं हो लागेल यांची बुद्धी कितपत आहे किती लेवलची आहे ते याच्यावर तालुक्याने समजून घ्यावं उच्च न्यायालयाने तुम्हाला निकाल दिल्यानंतर तुम्हाला अजून कोणाच्या आदेशाची त्यांना गरज वाटत आहे त्यांना कलेक्टरच्या आदेशाची गरज होती पण मला कोणाच्याही आदेशाची गरज नाही हे माझं मत आहे कारण उच्च न्यायालयाने दिलेला निकाल हा अंतिम असतो तो शासनालाही बंधनकारक आहे ग्रामसेवकांना तो आधीच तुम्ही दाखवला नाही का ग्रामसेवकांना आम्ही पोच दिलेली आहे माझ्याकडे पोच आहे ग्रामसेवकांनाही दाखवला पण त्यांचं मत आहे की ते शेवटी खालच्या लेवलवरती काम करतात त्यांना वरिष्ठांचं म्हणणं घेतलं पाहिजे मग ते वरिष्ठांचं घेतलं मग त्याच्यामुळे तर आम्ही थोडं थांबलो गेलो नाहीतर मी हाय कोर्ट ऑफ कंटेम मध्ये गेलो तर हे सगळे सगळ्यांची निलंबनाची ऑर्डर निघेल